द्या पैसे. यो चहाचा कप आधी चहा पिऊन बसला होता काय मग आधी
मैं हो सच में शौकीन, सच में रखती हो दो तीन, मुझे बोलना नहीं था.
बघ आता का.
काय कराव अगं बाबो, काय करावं बाबा, ते पोरगी नेऊन घातली काल चिकना मटणासाठी, पाणी व्हायची बारी आली. काय करावं आता? आबा ठेव राडा पडा इथं, एक टाके उचलून ठेवते तिथं. आता नको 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 नको. आता ते चिकन मटन घातलं त्या बायाला तरी परडन, पण काय करते, जाऊन घेऊनच येते. जाते आता, जाते आणि तिला घेऊन येते. आणि चला धर पिशी. हा पोरीला देते काय माझ्याकडे राहून द्यायचं का?
हा राहू दे
चला मग लागा का मला आता ज्याच्या ज्याच्या आणि चिकन मटन भाकरी पोळ्याच करावं काही. बस ते बाय काय दम लागला येड्यावानी, काय लांब आहे ते गाव. हिच्या आई बापाचं गेले आणि तिच्या आई बापाच तिथून जाऊन घेऊन आले त्या पुरीला.
बाई, राडा बिडा आवरून घेते. काय करावं मग आता, खायला भेटन त्याच्यामुळे आली. काय उपयोग नाही ना राहून तिकडं पण. बरं आहे आपलं ते आपलं घर असते, काय करावं मग आता. आणलं तर खरं म्हणे चल तुला खाऊ पिऊ आले ते का नुसतं कामच करून देतात माझ्या माड्याला ठोपून, काय माहिती खायला प्यायला घालतात का नाही काय नाही. तसं हे अवघडच आहे मग.
कर कर चहा कर चहा.
झालं का चालू तुमचं? चहा कर हे कर. आता आले मी, थांबा झाडून बिडून घेतले, करते चहा तुम्हाला पण आपल्याला करते, मी पण पेते.
आता काढाय ना, झाडून काढाय, आता झाडून काढाय, सगळा पसारा आसरा आवरलाय.
बर बर करीते चहा.
आणि मग कराव चहा, प्यावा पिऊन द्यावा मला बी.
बर बर कर.
मी तर मोबाईल बघते.
हा बघा मोबाईल बघा तुम्ही.
हा आणि ते तिकडं ते चुलीत बसला राडा रुडा आवरला का नीट नाटका?
ते मटन बिटन आणा ना मग, आता किती टाइम झालाय.
त्या मटणासाठीच तुला खास नेऊन घातलेलं होतं.
मग आता आले तर मला चारा ना मटन.
हा तू तुपली बघ, तिथून तुला काय बोलणं करून आणलं का? का मी आणीन म्हणून,
मला वाटलं आणता ना, आणलंय तुम्ही मटन चटन खायला मला, त्याच्यामुळे आले मी.
का मटण चटण तुला आणीन म्हणून म्हणले का मी? हा तोय झाले का?
आता मग काय करायचं, नाही आणणार का तुम्ही मटन?
तोय तेच राडे झाले का चालू परत? हा मी आणीत राहते, मी आणीत राहते आणि तू घरात खात राहते.
बरं जाऊ द्या, प्या चहा बी पाव, जाऊ द्या.
ते आता चहा करते हा, चहा करते मी.
नाव पाड्यात लोकांनी का आणि ती आणि हे खाती.
दादा या पोरीला घेऊन जा बाहेर.
कुठं येऊ राहिली आता?
आशा करते ना.
तिला सवय लागली तो आई बापाच्या तिथं येऊ राहिली का पोरगी मायाकडं?
मग
हा येऊ राहिली का पोरगी सुद्धा येईना माझी शिव. हा असं आपल्याला चालणार नाही बिलकुल. पटापटा आवरा आणि पटापटा काम करा. हा याच्यासाठी तर मी अं, जाऊन घेऊन आले का तुला मस्तवानी. काय फोन लईच मा मागत होती तू कधी बी कधी बी. आणला का नाही तो बापाकडून ऐकून फोन?
आणला ना. ह्यो काय फोन आहे, ह्यो काय ग, ह्यो काय हा आणलाय.
आणला का? बरं लय धावून सांगायला आली, आणला म्हणे बापाकडून फोन.
मग
बरं झालं आणलं. जाऊ दे आता ते भांडणं तणणं, पण बघ ना याच्यात गाणं लयच भारी लागलंय गं ते.
दाखवा दाखवा.
क- हे काय आ, नाही का हवाई चल ना तुला दाखवते. चहा केलास का नाही? नाही केला का?
नाही ना, चहा ध्यानच नाही राहिलं माझ्या काय.
हवा के गाणं पाय. मैं हो चश्मे की शौकीन, चश्मे रखती हो दो तीन, मुझे बोलना नहीं था अभी बोलना पड़ा, मुझे बोलना नहीं था अभी बोलना पड़ा. हा बघ, हा बघ, हा बघ. आता काही घेऊन पळणार नाही तुपली आई फोन, कारण कसं दुसरा तुपल्या आजाकून फोन आणलाय तिकडून तिनं. हा आवर आता.
बरं आवरा आता चला. मी ना अं, हे मग चिकन बिकन आणायला फोन करते तुमच्या लेकाला.
दम दम. अगं मी आणलंय तुला आणि आजच्याच दिवस खायचंय आता, एकादस आलेली, आता मागू नको परत. मासे आणलेले, मासे आणलेले, मासे खाशील ना?
बाई मग आता डबल तेच का? हा खाईन.
हा मासे आणलेले आहेत हा बघ हे. आणि हा बघ हे संध्याकाळी भाजी करायची.
हो किती येते ये, बापरे, एवढे पण मीच खाणार.
हा बघ हा लय हांडगी सुनमई. हा लयच हांडगी.
लगेच बनवू का?
हा लगेच नको बनवू, थांब सोड सोड सोड, थांब थांब, आताच नाही, सगळं काम आवरायचं आणि मग तुला दाखवून तुला काम करायसाठी.
बनवू द्या ना, बनवू द्या ना, बनवू द्या ना बाई. जाऊ द्या मग.
आणि आजच्याच दिवस खाय. उजून आणखी दोन दिवसांनी एकादस आलेली, आपल्या साऱ्याला घरादाराला एकादशी.
हा बर बर
मी साबुदाणा आणि बटाटे आणि हे आणि ते आणलेले आहेत. एकादस आलेली आहे आता, आजच्याच दिवस खाय हो.
बर बर. हा द्या ना मग पैसे पैसे मटन बिटन आणते ना
हा कर लवकर चहा. काय कशाला पैसे देऊ तुला? अगं तुझ्या डोक्यात काय फरक पडला का काय? काय दाखिलं तुला?
बाई. अहो ते पण खायचंय, पण आधी चिकन शिजून बिजून फ्राय करा ना.
हिला सैतान लागलेलं आहे, सैतान.
जाऊ द्या मग,
जाऊ द्या मग. म्हणजे आली का त्याच ठेपेवर तू? चिकन आणि मटन आणि चिकन आणि मटन मागायच्या. हा जाती आणि जायचं असलं जाय मग, तुला तुला नसलं जमत तर चल जाय निघून.
जाऊ द्या मग, मी जाते जाते मी जाते. चला मग चिकन आणून घालतान का? चिकन मटन
काय नाही काय नाही, तुला काय करायचं तुझ्या मनाने ते कर. तुला जायचं असलं तर जाय, तुला राहायचं असलं तर राय, काय नको राहू नाही तर जाय, कोण नाही आणणार उजून तुला.
बर बर आणा जा आणा, जाऊ द्या.
हा
चहा करते मी आपल्याला मस्त, आणि चिकन बिकन आणा मस्त, भाजी बिजी करू आपण. तोवर बाजरीच्या भाकरी बिकरी टाका तुम्ही. मी चिकन आणून शिजायला घालते. या पिशवी ते हे कपडे आता येणार फेकले का मायवाले कुणीतरी.
बरं द्या ना, झाला का फोन फोन पैसे द्या ना.
काय आलं पैसे?
चिकन आणायचं ना, हे पैसे घेऊन जाते ना.
नुसतं खायचं तुझ्या ध्यानात राहतंय आणि मला कावाची चहा बनायचा सांगितलं, तुझ्या ध्यानात आहे का चहा बनायचा?
माझ्या ध्यानातच नाही राहिलं.
चहा बनवून आण पाहिला मला.
मला पैसे द्या ना पहिलं, म्हणजे मग मी जाऊन घेऊन येते, चहा बनवते लगेच तुम्हाला.
नाही नाही मला तू नाही नाही लगेच चहा बनव पाहिला, तवा तुला पैसे देईन. तवर पैसे नाही काय नाही. मी तवर फोन बघते. बरं झालं बाई घेऊन आले. त्या दिवशी या चिकना मटना पायी ना नेऊन घातली होती पोरगी, आता घेऊन आले जाऊन, बरं झालं. माझ्या की साथ मस्त बघते आता, मोबाईल बिबाईल बघत बसते, मस्त आईश करते आता. हा मस्त मोबाईल बिबाईल आता मस्त बघत राहायचं. मग मस्त गाणं लागलंय, तिला दाखिलंय मी मोगा. मैं हो चश्मे की शौकीन, चश्मे रखती हो दो तीन, मुझे बोलना नहीं था पर बोलना पड़ा.
म्हातारी आहे, चहा करायला लावलाय आणि बसली आता बाहेर जाऊन तिथं काय करावं आणि काय नाही. बघते तरी किती वाजले. मटणाचं दुकान, चिकनाचं दुकान बंद होईल. कायच करावं बाई, पैसे सुद्धा द्यायना. नुसतं चहा प्यायचा, चहा प्यायचा, चहा प्यायचा. बसले आता निवांत फोन बघत आणि मला लावलं इथं कामाला, कामासाठी घेऊन आलं नुसतंच आणीन तुला आणीन तुला चहा नेऊन देते, नाही तर वरडत बसून माझ्या नाव आणि डबल. काय करावं आता, जाऊ दे. जरा चहा द्या आता, पैसे द्या पैसे.
आणला का?
यो चहाचा कप आधी चहा पिऊन बसला होता काय मग आधी.
मैं हो चश्मे की शौकीन, चश्मे रखती हो दो तीन, मुझे बोलना नहीं था पर चश्मे.
बघ बाई आता का गरम चहा आहे तो, अंगावर सांडण गरम चहा आहे. चहा दिलाय आता तर आणून मला पैसे द्या.
अगं हे गाणं होतं याच्यात भारी. आता तोच आणलाय तुझ्या बापाकडून फोन. हा चहा होय, हा देते.
हा चहा प्या ना मग.
अगं या चष्म्याचं गाणं लय भारी लागलं. ही ना इकडे, ही ना जाऊन तिथे भांडणं तणणं. हा बघ हे अं, हा पेले. अगं हे पाय, हे पाय ऐका.
हम्म
मैं हो चश्मे की शौकीन, चश्मे रखती हो दो तीन, मुझे बोलना नहीं था पर बोलना पड़ा. पाय ना, पाहिलंस का? पाहिलं काय जळती का मायावर नुसती अशी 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 करू करू पगती.
हम्म पाहिलं पाहिलं भारी.
यानेच नेऊन घातली होती तुला.
काय गाणे चालले, पाकिटच बघते कुठे आणि पैसे चोरून घेते आता. कवच चाललंय प- गाणं गाणं गाणं, आताच दे मगच दे. पाकिट ठेवलं तरी कुठं, पण मला काही दिसनाच कसं पाकिट पैशाचं. याच्यातच बघते असं काही. हा भेटले.
बाथरूम येत्या, तिला घेतो वर.
हागायला दम नाही, खायला दम नाही, नुसतं हागायला दम नाही, खायला दम नाही त्याला. पळतय पळतय.
मी आले लगेच बाथरूम. गप्पस ना बाई, काय ताण दिलास मला. इथं चिकन खायची घाई चालली. मग मगाशी म्हणले पैसे घेतले चोरून आणि म्हणले आता चिकन आणायला जाते, बाथरूमला जाते म्हणले, आता चिकन घेऊन येते. लवकर घरात लवकर घरात जाऊन बसते बघायच्या आत.
काय आणलंय काय नाही ना? काय आणलं का?
कुठे कुठे? काहीच नाही,
काय आणलं पाहुणी?
काहीच नाही.
अगं पाहुणी ना, काय आणलंय पाहुणी? काय आहे, काय आहे याच्यात?
अहो दिलंच नाही का तुम्ही बाई?
हे काय आहे? आणि हे तो कस काय आणलंय? कुठून आणलं?
कुठं नाही, तिकडं भेटलंय मला, गठुडं पडेल होतं त्याचं वाला, ते घेऊन आले मी.
कस काय हे गाठोडा पाड्याला भेटलं बाई. ते माझ्या घरात पाकिटात पैसे होते, तिथले पैसे नाही घेतले का तो? होय, तिथले पैसे नाही घेतले का तो?
मी नाही घेतले, मी नाही घेतले पैसे.
हा?